सोलापूर महानगरपालिकेच्या तिसऱ्या सुधारित विकास योजनेचा प्रारूप आराखडा अर्थातच डीपी प्लॅन पुढील आठवड्यात प्रसिद्ध होतोय. हा आराखडा साकारताना 20 वर्षापूर्वी नागरिकांच्या सुविधांसाठी शासकीय आणि खासगी जमिनींवर टाकलेली 821 आरक्षणं कायम ठेवण्यात आली आहेत. लोकसंख्या वाढ लक्षात घेता नव्यानं 100 ठिकाणी आरक्षणं निश्चित केल्याची माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दुसऱ्या डीपी प्लॅनची मुदत नोव्हेंबर 2024 मध्ये संपली. शहराची पुढील 20 वर्षांची वाढ लक्षात घेऊन गेली एक वर्ष नव्या आराखड्यावर काम सुरू होतं. शहराच्या आजवरच्या दोन योजना म्हाडाचं क्षेत्र वगळून त्या केल्या होत्या. तिसऱ्या आराखड्यावर शहराच्या संपूर्ण क्षेत्राचा समावेश आहे. शहरातील 2038 आणि 2048 ची लोकसंख्या वाढ गृहीत धरून त्या काळात आवश्यक असलेल्या सुविधांसाठी आता जागा निश्चित करण्यात आल्यात. यापैकी 8 आरक्षणं न्यायालयाच्या आदेशानुसार वगळण्यात आली आहेत. उर्वरित 821 आरक्षणं कायम ठेवताना काही आरक्षणाच्या प्रकारात बदल करण्यात आलेत. शहर आणि हद्दवाढ भागात नव्यानं 100 आरक्षणं टाकल्याचं यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं. या प्लॅनमध्ये मैदानासाठी 273 हेक्टर तर दवाखान्यांसाठी 70 हेक्टर आरक्षण देण्यात आलंय. 15 ठिकाणी पाणी टाक्या उभारणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. काही ग्रीन झोन जमिनींवर देखील आरक्षण टाकण्यात आले आहेत. नवा आराखडा वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहे. त्यातून नकाशे आणि झोन नकाशे मिळण्याची अडचण दूर होणार असल्याचंही यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले म्हणाल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.